आज दिनांक तीन जानेवारी म्हणजेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. यांच्या जयंतीनिमित्त मी आज एक कविता तयार केलेली आहे. ज्ञानज्योती सावित्रीबाई आल्या शाळेत, ज्ञानज्योती सावित्रीबाई आल्या शाळेत, शिकवत होत्या मुलींना शाळेत जाऊन, शिकवत होत्या मुलींना शाळेत जाऊन. फेकले अंगावर दगडानी शेण, फेकले अंगावर दगडानी शेण, तरी सोडले नाही मुलींना शिकवण्याचं काम, तरी सोडलं नाही मुलींना शिकवण्याचं काम. ज्ञानज्योती सावित्रीबाई आल्या शाळेत, ज्ञानज्योती सावित्रीबाई आल्या शाळेत, शिकवत होत्या मुलींना शाळेत जाऊन, शिकवत होत्या मुलींना शाळेत जाऊन. होता विरोध त्यांना दुष्ट लोकांचा, होता विरोध त्यांना दुष्ट लोकांचा, तरी शिकवत होत्या मुलींना जीव लावून, तरी शिकवत होत्या मुलींना जीव लावून. ज्ञानज्योती सावित्रीबाई आले शाळेत, ज्ञानज्योती सावित्रीबाई आले शाळेत, शिकवत होत्या मुलींना शाळेत जाऊन, शिकवत होत्या मुलींना शाळेत जाऊन. फक्त एवढाच होता मुलींना शिकविण्याचा ध्यास, फक्त एवढाच होता मुलींना शिकवण्याचा ध्यास, तरी सोडली नाही आशा मनातली खास, तरी सोडली नाही आशा मनातली खास. ज्ञानज्योती सावित्रीबाई आले शाळेत, ज्ञानज्योती सावित्रीबाई आले शाळेत, शिकवत होत्या मुलींना शाळेत जाऊन, शिकवत होत्या मुलींना शाळेत जाऊन. धन्यवाद.